रवी न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
प्राणायाम करणार आहे. आता नाडी शोधन प्राणायाम आपण कसा करणार आहे? डाव्या हाताची चीन मुद्रा करा. डावा हात बघा कुठे आहे, असं करा. हा, ती डाव्या मांडीवरती ठेवा. आपल्या हाताची बोट गुडघ्याच्या पाठीमागे आली पाहिजे. हात पाठीमागे घ्यायचा, दुसरा हात रिकामा करायचा. उजव्या हाताचे तीन भाग करा. उजव्या हाताचे तीन भाग करा. ही दोन बोट दोन भुवयांच्या मधोमध जिथं उजवी नाकपुडी उजव्या अंगठ्यानं बंद करा. डाव्या नाकपुडीतून श्वास भरा, लांब पूर्ण श्वास भरा. डावी नाकपुडी बंद करा, उजवीतून श्वास सोडा. पुन्हा उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डावीतून सोडा. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या, उजवीतून सोडा. नाडी शोधन प्राणायाम, अनुलोम विलोम. शरीरातल्या 72,000 नाड्यांचं संगोपन या प्राणायामद्वारे केलं जातं. लांब श्वास घ्या, पूर्ण समाधानानं, श्वासांचे आवाज न करता पूर्ण श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडा. डोळे बंद. अंगठ्या शेजारची दोन बोट भुवयांच्या बरोबर मध्ये, जिथं आपण गंध लावतो, कुंकुम लावतो, टिकली लावतो, त्या ठिकाणी आपले असतील दोन बोट. पाठीचा मणका ताट, डाव्या हाताची चीन मुद्रा आहे, ती बोट मात्र आपल्या गुडघ्याच्या पाठीमाग. डावीतून विशुद्धी चक्र, दोन भुवयांच्या मधोमध लक्ष, आज्ञाचक्र, डोक्याच्या वरच्या भागावरती लक्ष, डोक्यापासून टाचेपर्यंत संपूर्ण विश्राम, पूर्णपणे विश्राम करूया. पूर्णपणे विश्राम.
एक खोल श्वास घ्या, हळूवार सोडा. अजून एक लांब श्वास घ्या. मनोमन लक्ष आपल्या विचारांच्याकडे घेऊन येऊया. आनंदी विचार, त्यांचाही स्वीकार करूया. जे विचार दुःख देतात असेही विचार, त्यांचाही स्वीकार करूया. दोन्ही विचारांचा स्वीकार. चेहरा, हर चेहरा, मुस्कुराता होगा,
हर चेहरा, हर चेहरा मुस्कुराता होगा,
मुस्कुराता होगा,
मुस्कुराता होगा.
ऐसा भारत बनाएंगे,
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 ऐसा भारत बनाएंगे.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय, जय, जय.
या ठिकाणी आजचा हा सेशन संपतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 21 डिसेंबर जागतिक ध्यान दिनानिमित्त आमच्या श्री बहादुरवाडी विद्यालय बहादुरवाडी या ठिकाणी कोरेगावचे सुरेश पाटील व डॉक्टर सचिन पाटील यांनी या ठिकाणी येऊन आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आज जागतिक ध्यान दिनाचं प्रात्यक्षिक दाखवून योग्य असं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी बहादुरवाडी विद्यालय बहादुरवाडीच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व सर्वांना आज जागतिक ध्यान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Art of living centre Bangalore या संस्थेमार्फत सर्वांना आजच्या या ध्यान दिनाच्या, जागतिक ध्यान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
जागतिक ध्यान दिवस आज पहिला साजरा होतोय. त्यानिमित्त सर्व नागरिकांना, सर्व मुलांना, आम्ही ज्या हायस्कूलमध्ये आलोय त्या सर्वांना या जागतिक ध्यान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हा पहिला जागतिक ध्यान दिन इथं बहादुरवाडी विद्यालय बहादुरवाडीमध्ये साजरा होतोय. यासाठी गावचे प्रथम नियुक्त सरपंच श्री कुर्णे सर व मुख्याध्यापक सर, सगळा स्टाफ यांनी बहुमोलाचं सहकार्य दिलं. त्याबद्दल आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार.
जगामध्ये शांती, प्रेम आणि जिव्हाळा हे वाढीला लागण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंगनं हा पहिला जागतिक ध्यान दिन सुरू केला आहे. त्यानिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.